नमस्कार मित्रांनो, तुम्ही ऐकत आहात भयसंवाद. आजची कथा आहे एका साध्या ऑफिसमधली, पण त्या रात्री जे घडलं ते कुणालाही विसरता आलं नाही. राजेश पाटील एका प्रायव्हेट कंपनीत अकाउंट्स डिपार्टमेंटमध्ये काम करत होता. शांत स्वभावाचा, नेहमी वेळेत काम करणारा. पण त्या आठवड्यात ऑडिट सुरू होते, म्हणून सगळ्यांना उशिरापर्यंत थांबावं लागलं. त्या रात्री ऑफिसमध्ये फक्त तीन जण होते. राजेश, त्याचा मित्र अमोल आणि सिक्युरिटी गार्ड सुनील. बाहेर जोरदार पाऊस सुरू होता, विजा चमकत होत्या आणि शहरात बऱ्याच ठिकाणी वीज गेली होती. राजेश आपल्या टेबलावर बसून रिपोर्ट तयार करत होता. घड्याळात रात्रीचे अकरा वाजले होते. अमोलने त्याला म्हटलं, अरे आता निघूया ना, सकाळी पूर्ण करू. राजेश म्हणाला, थोडंच बाकी आहे, फक्त दहा मिनिटे. अमोल थोडा वेळ थांबला आणि मग म्हणाला, ठीक आहे, मी खाली जातो आणि गार्ड्सला सांगतो लाईट्स बंद करू नको. आणि अमोल लिफ्टकडे गेला. पण त्या रात्री लिफ्ट नीट चालत नव्हती, म्हणून त्याने जिन्याने खाली जाणं पसंत केलं. राजेश आता एकटाच होता. ऑफिसमध्ये फक्त संगणकाच्या स्क्रीनवर निळा प्रकाश दिसत होता. त्याने कॉफी घेतली आणि रिपोर्ट सेव्ह करायला गेला, पण सिस्टीम हँग झाली. त्याने थोडं थांबून कीबोर्डवर टायपिंग केलं, पण काहीच प्रतिसाद आला नाही. तेवढ्यात त्याच्या मागून हलकासा टप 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 असा आवाज आला, जणू कोणीतरी चालतंय, पण हळू. राजेशने मागे वळून पाहिले, कोणीच नव्हते. तो हसला. कदाचित आवाज वरच्या मजल्यावरचा असेल, असं म्हणत तो पुन्हा कामाला लागला. पण काही सेकंदांनी तोच आवाज परत आला, टप टप टप. यावेळी थोडा जवळून. राजेशने उठून कॉरिडॉरमध्ये पाहिले. लाईट्स मंदपणे झगमगत होते. शेवटी केबिनमधून हलकी हालचाल दिसली. त्याने विचार केला, अमोल परत आला का? तो सावकाश तिकडे चालला. ती केबिन जुन्या अकाउंट मॅनेजरची होती, राघव सरांची. ती जागा आता रिकामी होती, पण त्यांचं टेबल अजून तिथेच होतं. ते टेबल कोणी हलवायचं नाही असं म्हणतात. राजेशने हळू आवाजात म्हटलं, अमोल?
उत्तर आले नाही. त्याने दरवाजाचे हँडल फिरवले तर ते बंद होते. त्याला वाटलं कदाचित गार्डने लॉक केलं असेल. तो परत आपल्या डेस्ककडे गेला. पण परत डेस्कवर बसताच स्क्रीनवर काहीतरी विचित्र दिसलं. रिपोर्टच्या फाईलमध्ये एक नवीन लाईन दिसत होती. राघवला विसरू नकोस. राजेश दचकला. त्याने टाईप केलेलं नव्हतं हे. त्याने फाईल बंद केली, पण ती फाईल आपोआप परत ओपन झाली. अचानक पंखा बंद झाला, एसी थांबला, पूर्ण ऑफिस शांत झालं. फक्त मॉनिटरचा प्रकाश. परत तोच आवाज, टप टप टप. यावेळी अगदी त्याच्या मागून. राजेश हळूहळू वळला. त्याच्या मागे दरवाजाजवळ एक सावली उभी होती, मानवी आकाराची, पण चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. राजेश घाबरला. त्याने फोन उचलला आणि अमोलला कॉल केला. कॉल लागला नाही, नेटवर्क प्रॉब्लेममुळे. त्याने गार्डला फोन लावला, पण दुसऱ्या बाजूने फक्त एकच आवाज आला, राघव परत आला आहे. राजेश हादरला. त्याने ऑफिसमधून बाहेर पळायचा प्रयत्न केला, पण दरवाजा उघडत नव्हता. जणू कोणीतरी बाहेरून पकडून ठेवलं होतं. त्याने खिडकीकडे पाहिले. जोराचा वारा, पाऊस, विजा चमकत होत्या. त्याने डोळे मिटले आणि विचार केला, हे स्वप्न तर नाही ना? तेवढ्यात त्याच्या कॉम्प्युटरवर परत एक फाईल ओपन झाली. जुना रिपोर्ट. वरच्या बाजूला लिहिलं होतं, final report prepared by Raghav Patil. राजेशने वाचायला सुरुवात केली आणि त्यात एक शेवटची लाईन होती, सहा September, audit night, accident, file lost. तेवढ्यात राजेशच्या लक्षात आले, आज तारीख आहे सहा सप्टेंबर. त्याचा श्वास अडकला. तो फाईल बंद करणार इतक्यात स्क्रीनवर एक ईमेल दिसला. त्याचे सब्जेक्ट होते, मी परत आलोय. राजेश हळूहळू मागे सरकला. खुर्ची आपोआप फिरली आणि त्याला स्क्रीनवर आपलाच चेहरा दिसला. पण मागे अजून एक चेहरा उभा होता. तो घाबरून उभा राहिला, पण त्या क्षणी लाईट गेली. पूर्ण अंधार. अंधारात कोणीतरी कुजबुजलं, तू माझं काम पूर्ण केलं नाहीस राजेश, आता माझा रिपोर्ट पूर्ण कर. राजेश किंचाळला, पण आवाज बाहेर गेला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी गार्डने दरवाजा उघडला तर राजेश आपल्या डेस्कवरच होता आणि त्याचा कॉम्प्युटर चालूच होता. स्क्रीनवर नवीन फाईल ओपन होती. Final report completed by Rajesh and Raghav.
गार्डवर पाहिले आणि थरकापला. भिंतीवर जुन्या फ्रेममध्ये राघव सरांचा फोटो लावलेला होता आणि त्या फोटोखाली आता दुसरं नाव जोडलेलं होतं, राजेश पाटील. कधी कधी काही कामं अधुरी राहिली तरी कुणीतरी ती पूर्ण करतोच. फक्त जिवंत माणूस असायलाच हवं असं नाही. तर ही होती आजची कथा, रात्रीचा रिपोर्ट. जर आवडली असेल तर भयसंवादला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पुढची कथा कोणती हवी आहे, गावातली, हॉटेलमध्ये की हॉस्पिटलमधली. धन्यवाद.